सेवा ही संघटन या तत्वावर वाटचाल करणाऱ्या भारतीय जनता पार्टी पक्ष परिवाराचे सदस्यत्व म्हणजे देशसेवा करण्याची सुवर्ण संधी असल्याचे मत भाजपचे माजी आमदार आणि सदस्य नोंदणी मोहिमेचे प्रदेश सहसंयोजक नरेंद्र पवार यांनी व्यक्त केले. राज्य पातळीवरील सदस्य नोंदणी मोहिमेअंतर्गत आणि badlapur मध्ये नरेंद्र पवार, आमदार किसन कथोरे यांच्यासह स्थानिक नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज बैठक संपन्न झाल्या. त्यामध्ये पवार यांनी उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधताना हे मत व्यक्त केले. आजच्या घडीला भारतीय जनता पार्टी हा सर्वाधिक सदस्य असलेला भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून उदयास आला आहे. केंद्र सरकारकडून सुरू असलेली गतिमान विकासकामे आणि भविष्याचा वेध घेत दूरगामी परिणाम करणाऱ्या ध्येय धोरणाची आणखीनच नव्हे तर अंमलबजावणीही सुरू आहे. या सर्व गोष्टींनी प्रेरित होऊन आज देशभरात अनेक जण भारतीय जनता पार्टी पक्षाचे सदस्य होण्यासाठी स्वतःहून पुढे येत आहेत. तर राष्ट्र प्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या मूलभूत विचारधारेवर भाजपाची सुरुवातीपासून वाटचाल सुरू असून कोट्यवधी कार्यकर्ते हीच आपल्या भाजपा परिवाराची ताकद असल्याचे नरेंद्र पवार यांनी यावेळी स्पष्ट केले. तसेच शहापूर, मुरबाड आणि badlapur मध्येही आपण सर्वांनी अधिकाधिक संख्येने भाजपामध्ये नव्या सदस्यांची नोंदणी करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. आज भारतीय जनता पक्षाच्या शहापूर तालुका शहापूर शहर संघटक मुरबाड ग्रामीण मुरबाड शहर मंडळाची ही सदस्यता नोंदणी अभियान बैठक संपन्न झाली. यामध्ये आमदार किसन कथोरे, ठाणे ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी, शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनाक, शहापूर तालुका प्रभारी अध्यक्ष तुकाराम भाकरे, भाजपा मुरबाडचे उल्हास बांगर, नितीन मोहपे, विलास देशमुख, HP Gholap, Pashte sir, Suresh Bangre, Deepak Pawar, Anil Gharat, Badlapur माजी नगराध्यक्ष राजनजी घोरपडे, जिल्हा सरचिटणीस संभाजी शिंदे, भाजपा badlapur पूर्व मंडळ अध्यक्ष संजय भोईर, badlapur पश्चिम मंडळ अध्यक्ष शरद तेली यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.